मे महिन्यातील पहिल्या आठवड्यानंतर मुंबईत मान्सूनपूर्व पावसाचा शिडकाव होऊ शकतो असा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवलाय. ऊन कमी होणार नाही असंही म्हटलेलं आहे. परिणामी वाढत्या उकाड्यापासून सुटका करून घेण्यासाठी एसी, पंखे आणि कूलर वेगानं फिरणार आहेत. विजेची वाढीव मागणी नोंदवतानाच विजेची उपकरणं काळजीपूर्वक वापरा असं आवाहन वीज कंपन्यांनी केलंय. उष्णतेच्या लाटेमुळे सध्या एकूणच तापमानात लक्षणीय वाढ होत असून विजेच्या उपकरणांवर ताण येऊन परिणामी घर, कार्यालय आणि औद्योगिक परिसरात आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं याबाबत अलर्ट जारी केलाय. दुसरीकडे तापमान बदल आणि वाढत्या उष्णतेमध्ये पुरेशी काळजी घेतली नाही तर उन्हामुळे उद्भवणाऱ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. यंदा तापासह उलटी जुलाबाचे रुग्णही वाढल्याचं पाहायला मिळत आहे. उन्हामुळे उद्भ उद्भवणाऱ्या आजारांसाठी जिल्हा रुग्णालयात गर्दी वाढलेली आहे, त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलेलं आहे. तर उष्णतेच्या लाटेच्या पार्श्वभूमीवर काय काळजी घ्याल पाहूया. उन्हाच्या कडाक्यामुळे उष्माघाताचे रुग्ण वाढले, त्यामुळे दुपारी बारा ते चार या वेळेत उन्हात फिरणं टाळा. जास्तीत जास्त पाणी पिण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिलाय. उन्हात जाताना डोकं झाका. त्वचाविकार टाळण्यासाठी घट्ट कपडे टाळा, सैल आणि सुती कपडे वापरा. जास्तीत जास्त पाणी प्या. पंधरा वर्षाच्या मुलानं किमान दोन लिटर पाणी प्यावं. प्रौढ व्यक्तींनी किमान चार लिटर पाणी प्यावं. साठ पेक्षा कमी वयाच्या नागरिकांनी किमान तीन लिटर पाणी प्यावं. उन्हात काम करणाऱ्यांनी किमान क्षमतेपेक्षा जास्त पाणी पिणं गरजेचं आहे. शीतपेय पिण्याऐवजी नारळ पाणी, ताक प्या. उघड्यावर कापून ठेवलेली फळं खाणं टाळा. त्वचेला सुरक्षित ठेवण्यासाठी सनस्क्रीनचा वापर करा.
Zee चोवीस तास.